माझा प्रत्येक क्षण विकासासाठी समर्पित. दक्षिण सोलापूरच्या ग्रामीण भागात मनसेला प्रतिसाद. माझा प्रत्येक क्षण हा विकासासाठी समर्पित असेल. मी जिथे जातोय तिथे मतदारांचे प्रेम मला भरभरून मिळत आहे. हे प्रेम आणि होणाऱ्या गर्दीमुळे मला माझ्या विजयाचा विश्वास आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार mahadev kognure यांनी केलं. दक्षिण सोलापूरच्या ग्रामीण भागात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार mahadev kognure यांच्या सभा, पदयात्रा, कॉर्नर बैठकांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. बुधवारी शहरात निघालेल्या पदयात्रेमध्ये हजारो नागरिक सहभागी झाले होते. गुरुवारी सायंकाळी निंबर्गी, तेलगाव, भीमा, खानापूर, कुसूर, विंचूर या ठिकाणी कॉर्नर सभा झाल्या आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठका झाल्या. यात mahadev kognure यांनी मतदान करण्याच्या केलेल्या आवाहनाला नागरिकांनी जोरदार प्रतिसाद दिला. mahadev kognure यांचा विजय असो, येऊन येऊन येणार कोण, मनसेशिवाय आहेच कोण, अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. रात्री उशिरापर्यंत कार्यकर्ते आणि मतदार कोगनुरे यांची वाट पाहत होते. कोगनुरे यांचे आगमन होताच आतिषबाजी करण्यात आली. पुष्पगुच्छ, पुष्पहार घालून कोगनुरे यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. महिलांनी औक्षण करून आशीर्वाद दिले. आता विजय आपला. शहरासह ग्रामीण भागातील mahadev kognure यांना मिळणारा प्रतिसाद पाहता आता विजय आपलाच, अशा प्रतिक्रिया पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दिल्या. कारखानदार, प्रस्थापित राजकारणी सोडून देण्यापेक्षा माझे मत प्रामाणिक कार्यकर्ता आणि जनसेवक असलेल्या mahadev kognure यांनाच देणार, अशा प्रतिक्रिया मतदारसंघातून उमटू लागल्या आहेत.